नमस्कार मैत्रिणींनो, बघा आम्ही आवरून चाललोय. कुठं चाललोय आपण? काव्य आणि मी चाललोय हळदी कुंकाला. कुठं?
हळदी कुंकाला.
रोज एक दोन हळदी कुंकू आम्हाला असतात. रोज एक दोन हळदी कुंकाला आम्ही जातो. हळदी कुंकाला जातो काय करतो छानपैकी. बघा असं आम्हा आवरलंय, किती छान आवरलंय बघा. काव्याने पण छान आवरलंय आणि मी पण छान आवरलंय. माझ्याबरोबर तर काव्या असती म्हणजे असतीच, कुठेही जाऊ द्या काव्या माझ्याबरोबर असतीच. असती का नाही? हा?
तुम्ही तुझी नाही गेले.
आ?
अजून तुझी नाही.
बघा आता मी मेहंदी आहे माझ्या हाताला, म्हणते मेहंदी गेली नाही तुझ्या हाताची. आता ही मेहंदी माझी कशी काय जाईल? मी घासून काढेल का? नाही ना. आ आता मेहंदी गेली नाही त्याला मी काय करणार? ती काव्या बघा अशी करते, मेहंदी दे मला, तुझी गेली नाही, तू लिपस्टिकच लावली, तू पावडरच लावली, मग सगळं मला दे, अशी म्हणते.
मला
अशी करते काव्य. आता आम्ही आवरलोय आणि आता निघालोय हळदी कुंकाला चाललोय. आता आज काय वाण भेटतंय पाहू हळदी कुंकाचं. बघू, रोज एक दोन हळदी कुंकू चालूच आहे छानपैकी. आता चाललो आम्ही फिरायला, आल्यानंतर तुम्हाला दाखवू काय वाण आहे ते. हां, आणि काव्याला बघा आता मी लिपस्टिक लावली की काव्याला लिपस्टिक पाहिजे, मी टिकली लावली की काव्याला टिकली पाहिजे, मी साडी नवीन नेसली की काव्याला नवीन ड्रेस पाहिजे. पाहिजे ना? हां.